हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? तर नमस्कार माझ्या न्यू ब्लॉगमध्ये, ganuu vlog21 मध्ये. तर आज आपण जाणार आहोत कोंडेश्वरला आणि शुभम आपल्या तिकडे पेट्रोल भरतोय आणि आता थोडं पेट्रोल वगैरे टाकून मस्त जाऊ कोंडेश्वरला, शूट वगैरे करून खूप एन्जॉय करू आणि सगळं ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवू. आणि खूप प्रेम द्या आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया डायरेक्ट कोंडेश्वरला. Bye bye. इथं पेट्रोल टाकतोय, जास्त नाही, 100 तर टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. पेट्रोल झालं टाकून, तो आपण डायरेक्ट भेटूया कोंडेश्वर मध्ये. काय थोडासा लांब आहो कोंडेश्वरच्या, म्हणजे ऑलमोस्ट पोहोचलोच आहे आता, नाही की थोडासा रस्त्यावर आहे आता. मस्त शुभम मस्त गाडी चालवतो आज. शुभमला ड्रायव्हर बनवला, रोज मला ड्रायव्हर बनवतो, आज शुभमला ड्रायव्हर बनवला. आता हा आपला गाव आहे. दोनच राईट आहे काही, जास्त पण नाही, दोन राईट आहे. त्यात दोन राईट मारले की आपण त्या कोंडेश्वरला पोहोचतो, असं काही विषय नाही. तर आता ठीक आहे, आपण डायरेक्ट आपण लोकेशनवर भेटू तोवर बाय बाय. काय जे बघा एवढं हिरवं म्हणजे आपलं बदलापूर एवढं भारी आहे ना, खरं खूप भारी आहे. आणि आता पुढे तर पब्लिक बघशाल, म्हणजे आता माहित नाही आहे की नाही, पण हाय पब्लिक आहे. अजून इथं पाणी नाही लागलंय, अजून प्रॉपर पाणी नाही लागलंय.
अजून पाणी नाही झालं, सुक आहे सध्या.
हा हे बघा काय सगळं सुक्क आहे आत्ताशी. तेवढं काय, हा, हे बघा, तिकडून पाणी येतं या साईडला.
पाणी.
जेव्हा गाईस पाणी येतं ना तेव्हा बघायला पाहिजे, तेव्हा पण एक ब्लॉग येईल आमचा, लवकरच येईल तेव्हा, तेव्हा तर आमचा लवकरच येईल.
नेक्स्ट वीक नाही तर सेकंड वीक.
हा. हा, जर आता जरा पाऊस राहिला, समजा चांगला पाऊस राहिला बदलापूरमध्ये, तर गाईज हा एक रोड आहे वरती जायला, जे समोरून डायरेक्ट पटकन गाडी येते.
मग त्यासाठी आपल्याकडे हॉर्न आहे.
हा हा, गाईज, आपल्याकडे हॉर्न नव्हता. आपल्याकडे ना हॉर्न नव्हता ऍक्च्युली.
बसवलंय.
सो आता हॉर्न आलाय, पण किती आहे ते.
वा, काय आहे ते?
तुम्हासनी बघायचंय, बघायचंय तुम्हासनी.
आई ग.
मी ते गाडी टाकतो, मला एक व्हिडिओ काढायची.
थांब ना, पुढे घे ना.
मला इथे एक व्हिडिओ काढायची.
अरे पुढे तर घे.
आहे ना, मला व्हिडिओ काढायची इथं.
काय आले आले लगेच ह्याचा व्हिडिओ व्हिडिओ. अरे ब्लॉग तर साईडला राहिला, पण ह्याचा व्हिडिओ पहिले. तिकडे पुढे घे, त्या साईडला घे, तो त्या
एवढा व्ह्यू असताना.
त्या लोकेशनला घे. गाईज, खरं स्वर्ग आहे स्वर्ग बघायला गेलं तर बदलापूर. हे तिकडून अजून आहे ना, वरून आहे ते तिकडून पाणी यायचं बाकी आहे.
परत एकदा दाखवतोच. अरे.
खूप मेहनतीने गणेश गाडी काढतोय. आता सर्व्हिस केली आणि लगेच साठी जाणार आहेत. अशी कशी काढते, कशी काढते या बघा, असे रस्ते आहेत बाबा, जाम बेकार. गेले गेली गाडी, गेली गाडी, गेली. पण आम्ही ज्या लोकेशनवर चाललोय ना,
काय हेवी ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर आहे. काय आता तुम्हाला खरी मज्जा दाखवतो.
पण आम्ही ज्या
हे वरती नाही जाणार गाडी, मला नाही वाटत.
जाईल जाईल, तू घाल, तू घाल डायरेक्ट अशी उडव उडव गाडी उडव डायरेक्ट पलीवर, डायरेक्ट तडीपार.
नाही जाणार, नाही. सर भारी आहे, खूप भारी आहे, एकदम छान. आणि हा शुभम आपला इकडं उभा आहे मस्त. रील्स काय जवळ ना, काहीच पाणी नाही आहे इकडं पण पाणी नाही, नाही इकडे पाणी आहे.
पाणीच नाही काय.
पुन्हा असं आम्हाला वाटलं की एवढा पाऊस पडलाय तर चांगलं असेल पाणी वगैरे, पण पाणी एवढं काय नाही आहे. ठीक आहे, येऊ नेक्स्ट वीक मध्ये रिटर्न येऊ. आता एवढंच आहे तर ठीक आहे, एवढं काय नाही, पण मज्जा आली. मज्जा येतेच आहे अजून पण, कारण हे जे डोंगर आहे हिरवगार आणि ही शांतता आहे, ही बघण्यात खरं खूप मज्जा येते.
हे खूप असे
आणि हे जे गाव आहे, हे ते गाव आहे ह्यांना खरं खूप भारी आहे की नदीच्या किनारी त्यांचं घर आणि
तो तो डोंगर बघ, ढगांच्या आड.
ते बघा, अरे वा वा वा, खरंच खूप मस्त आहे.
कॅमेरामध्ये एवढा क्लिअर नाही येणार, पण ते आम्ही बघू शकतो ना.
खरंच गाईज खूप भारी आहे बघायला आणि तुम्ही फिरायला पण हा प्लेस खूप भारी आहे.
बघण्यात खूप मजा येते. नक्की या बदलापूर येथे कोंडेश्वर मध्ये.
हा बदलापूरला कोंडेश्वरला येशाल तर खूप भारी. हा रस्ता इकडून डायरेक्ट शिव मंदिरला जातो. इथं हा तो शिव मंदिर आहे आपला.
तर तिकडं नक्की या दर्शनाला आणि फिरायला पण या. फक्त घाण नका करू, घाण नका करू या.
घाण नका करू. आणि असं बिअरच्या बाटल्या बिटल्या नका करू.
हा, काही हे सगळं जे आहे ते नाही चांगलं वाटत. आपला Badlapur स्वच्छ राहायला पाहिजे.
चांगल्या ठिकाणी येते तर एन्जॉय.
आता आपण तिकडे शिवमंदिरला जाऊ. थोडे दोन चार व्हिडिओ. इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, काही नाही तर नेटवर्कचा प्रॉब्लेम खूप आहे, म्हणून आम्ही व्हिडिओ नाही काढले. बघू आता व्हिडिओ रात्री काढू. आणि आम्ही आता दर्शन वगैरे करू आणि थोडंसं त्या अंतरावर नेटवर्क आहे वाटतं पलीकडच्या साईडला, तर तिकडं आम्ही जाऊन व्हिडिओ काढू. माझ्याकडे पण जास्त वेळ नाही आहे, कारण मला जायचं कामाला. आणि हा माणूस
जेव्हा जेव्हा कोंडेश्वरचं पाणी भरतो ना, तो अख्खा ब्रिज आहे खाली.
काय, जेव्हा इथं पाणी भरेल ना तो आम्ही एक व्हिडिओ काढू आणि तो अपलोड करू.
हा.
तो I think ह्याच्या चॅनलवर जाईल, नाहीतर I think माझ्या चॅनलवर बघू, पण जाईल कुठल्या तरी चॅनलवर. ठीक आहे. सो गाईज, आता आपण भेटूया डायरेक्ट मंदिरात. तर आता उतरून छोटा घाट बोलू शकतो हा,
छोटा घाट.
पण हा रस्ता खरं गाईज बनवलाय, चांगला बनवलाय. नाहीतर गेल्या वर्षी अख्खा रोड खरबडीत होता माझी गाडी.
पहिले तर डांबरी रोड पण नव्हता.
हा, ते आता खूप भारी केलंय, म्हणजे खरंच येऊ शकता पब्लिक बघायला,
बघायला म्हणजे यायलाच पाहिजे, यावं लागतं.
यायलाच पाहिजे, यावं लागतं. Right right. आम्ही ना पहिले गाडी इथून गाडी आत टाकायची बघा, इथून हा रोड उंच केलाय, उंच नव्हता.
पहिले आम्ही 2 तासाचं ट्रॅव्हलिंग,
शाबास बेटा.
पण आम्ही जिथे राहतो ते आम्ही
काय आमचा शॉर्टकट आहे हा.
कुठं पण टाकतो व्ह्यू. आम्ही ज्या ठिकाणी राहतो ना त्या ठिकाणी तुम्ही विचार पण नाही करू शकत, अशा सुंदर ठिकाणी आम्ही राहतो. आताच गाडीची सर्विंग
ए मूर्ख, लगाम दिखती नहीं है पर जबान पर होनी चाहिए, समजलं?
सर्व्हिसिंग केली.
काय खरं म्हणजे
थोडा हात दुखतोय कारण की मी कॅमेरा नीट हँडल धरला घेतला नाही, चुकीचा धरलाय, काय धरलाय म्हणजे घाई घाई मध्ये काय.
सो आता बघू.
थांब गाडी.
सो काय आता गाडी मी गाडी चालवता चालवता ब्लॉग करतोय. सो आता खूप जण इथं पोहोचले आणि बघा इथं गर्दी बघा. आणि माझ्या गाडीला ब्रेक
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ठीक आहे, शुभम कंटिन्यू करतोय ब्लॉग.
या ब्रो, आता बरोबर हातात आलाय कॅमेरा, आराडा घालायचा. चला आम्ही भेटतो आता डायरेक्ट मंदिराच्या इथे.
हा नॅनो
चला बाबा, bye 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 bye, like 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 like, share share, subscribe subscribe.
काय तिथं चिंब.
झालं. गण्या, शाहरुख खान.
मी गाण्या वडापाव घेऊन येतोय. या, या, या. आला आला आला.
काय शुभमला आणि मला वडापाव आणलाय आम्ही दोघांनी खायलासाठी. घरून काहीच नाही खाल्लं, चिकन होता पण नाही नाही खाल्ला.
ओके ओके, चालेल चालेल. वडापाव एन्जॉय करूया आता. चला चला.
आम्ही वडापाव खातो तवर लाईक करा आणि शेअर करा.
तर हॅलो गाईज, इथे युट्यूबवर भेटलेला.
daku ताई.
दिसायला चांगली इथे पण दाखवून आहे ती. फॅमिली सोबत आली रे ती.
श्रीमान दादाच्या फॅमिलीमधले एक मेंबर भेटले आम्हाला.
अरे एवढी चांगली आहे, तू daku का नाव ठेवलंय? तर गाईज, माझा हात बेकार दुखत होता. परत आम्ही आलेलो आहे त्याच जोशने, त्याच जोशने राडा करायला.
काय हा माझा युट्यूबवर चॅनल बंद करणार.
हे नाव किती आहे?
गाईज, हा कोणाला तरी क्यूट बोललाय.
काय?
आणि हा क्यूट बोललाय.
हे ओळखलाच नव्हतं.
गाईज, ह्याला जाम कन्फ्युज आहे, जाम कन्फ्युज आहे हा.
मी कन्फ्युज झालो.
ह्याला जाम.
तर गाईज थांबा, भेटतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. कंडुरा कंडुरा.
मूर्ख, लगाम दिखती नहीं है पर जबान पर होनी चाहिए, समझला?
तर गाईज, आम्ही आपलं डायरेक्ट तिकडून निघालो. ती ताई तर तिकडूनच मागूनच गायब झाली. सो मग आम्ही एवढं काय लक्ष नाही दिलं. मग आम्ही निघालो आणि हा तो
माझा हात जाम दुखलाय इथे असं धरून धरून.
ब्लॉग पकडून पकडून. ठीक आहे, या टायमाला तो आम्ही स्टँड घेऊन नव्हतो गेलतो पण.
हा अरे स्टँड बिंड राहिलाय, स्टँड राहिला.
आणि हा ब्लॉग ताईमुळे अजून भारी झाला आहे. आता त्या ताईमुळे अजून व्हिडिओ छान झाला आणि ब्लॉगमध्ये त्यात अजून मज्जा आली. ह्यानी जाम मज्जा घेतली त्याची.
जाम मजा, जाम मजा आली.
मग माझा फोटो पण काढला आणि तिला बांधिलकी दिली आमच्याकडनं श्रीमान दादाला बोल म्हणून.
पोरगी क्यूट झाली, पोरगी क्यूट श्रीमान दादासाठी.
आणि खूप प्रेम आहे बांधिलकीसाठी. आणि हा ब्लॉग इथंच एंड करतो आणि लाईक, कमेंट, शेअर आणि
सबस्क्राईब झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
करा आणि खूप प्रेम द्या आणि शेअर करा. श्रीमान दादापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा. सो बाय, टाटा, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.